आपल्या परिसरातील ताजी आणि महत्त्वाची अपडेट पाहिजे तर मग आजच सी 24 तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका.
भरमसाठ आलेले लाईट बिल हे तुमचा खिसा खाली करत आहे. प्रत्येक महिन्याचं बिल पाहून डोकं फिरतंय. मग काळजी करू नका, उपाय आहे आमच्याकडे.
प्रथमेश इलेक्ट्रिकल अँड सोलर. 1 किलोवॅटपासून गरजेनुसार हवे तितक्या वॅटचे सोलार पॅनल्स, तेही नामांकित ब्रँड्सचे, वारी आणि अदानीमध्ये उपलब्ध.
संपूर्ण गॅल्वनाइज स्ट्रक्चर, खात्रीशीर रूफटॉप इन्स्टॉलेशन, विक्रीनंतरची जबाबदार सेवा, हे आहे आमचं वचन.
वाढलेल्या लाईट बिलाला पर्याय म्हणून आम्ही हे सेवा सुरू करत आहोत.
लहान व्यावसायिक असो वा निवासी किंवा मोठा व्यावसायिक सोलार प्रोजेक्ट, कर्ज सुविधा उपलब्ध. सर्व राष्ट्रीयकृत बँका, श्रीराम फायनान्स, बजाज फायनान्स. पत्ता:
BST complex, Malpani लॉन्सच्या समोर, शेतकी संघाच्या पेट्रोल पंपाशेजारी. मोबाईल 7498069208 व 9284401840. Prathamesh electrical and solar. Light bill कमी करा, भविष्य उजळवा.
वर्षानंतर ही निवडणूक आता होती. 2016 साली नगरपालिकेची निवडणूक झाली होती. त्याच्यामध्ये प्रचंड अशा बहुमताने आमचे पॅनल निवडून आला होता आणि आता पुन्हा एकदा 9 वर्षांनी आम्ही आपल्या संगमनेरकरांच्या समोर आदरणीय बाळासाहेब थोरात साहेबांच्या आणि डॉक्टर सुधीर तांबेंच्या मार्गदर्शनाखाली, दुर्गाताई तांबेंच्या मार्गदर्शनाखाली आम्ही सगळेजण ही निवडणूक लढण्यासाठी आता सज्ज झालेलो आहे. 4 वर्ष मागचे जे होते ते या शहरामध्ये प्रशासक राज होता. प्रशासक राज म्हणजे जो चीफ ऑफिसर होते तेच प्रशासक होते, नगरसेवक नव्हते, नगराध्यक्ष नव्हते आणि कोणतेही पदाधिकारी नव्हते. आणि त्यामुळे अनेक अडचणी या मागच्या काळामध्ये खरं तर निर्माण झाल्या. परंतु आम्हाला सगळ्यात मोठं आव्हान जर निवडणुकीच्या नंतर काय असणार आहे तर ही जी शहराची घडी बिघडलेली आहे मागच्या 2-3 वर्षात प्रशासक काळामध्ये, तिला पुन्हा एकदा तातडीने सुरळीत करणं हे आमच्या सगळ्यांच्या समोर एक आव्हान असणार आहे. विशेष करून मागच्या एक वर्षामध्ये ज्या पद्धतीचं वातावरण नगरपालिकेमध्ये आणि एकंदरीतच शहरात आलं त्याला देखील पूर्ववत करणं हे आमच्या समोरचं एक आव्हान असणार आहे आणि ते निश्चित आम्ही योग्य रीतीने पार पाडू. आज आपल्याला या ठिकाणी यासाठी निमंत्रित केलेलं आहे की संगमनेर सेवा समितीच्या नावाने आदरणीय बाळासाहेब थोरात साहेबांच्या मार्गदर्शनाखाली, नेतृत्वाखाली आम्ही ही एक सेवा समिती तयार केलेली आहे. ही सेवा समिती संगमनेरकरांना पुढील 5 वर्ष त्यांची सेवा करेल. नगरसेवक म्हणजे हे खरं तर जनसेवक असतात. जनतेची सेवा करणं हे नगरसेवकांचं एक प्रथम कर्तव्य असतं आणि म्हणून ही टीम जी आहे ती अत्यंत चांगल्या पद्धतीची टीम असली पाहिजे असा एक हेतू होता. आणि लोकांमधून देखील एक मागणी होती की तुम्ही चांगल्या पद्धतीच्या लोकांना संधी द्या, जे अनुभवी असतील, त्याचबरोबर काही नवीन चेहरे असतील, काही तरुण असतील, काही उच्च शिक्षित असतील, असं सगळ्या प्रकारच्या लोकांना तुम्ही संधी द्यावी अशा पद्धतीचा प्रयत्न हा खऱ्या अर्थाने होता. आणि म्हणून त्या प्रयत्नांनी आज ही सगळी टीम या ठिकाणी आपल्या समोर सादर करताना मला विशेष आनंद होतोय. आमचे उमेदवार जे आहेत ते अनुभवी आहेत, त्यांच्या त्यांच्या क्षेत्रात त्यांनी चांगलं काम केलेलं आहे. आपले जे उमेदवार आहेत ते उच्च शिक्षित असतील, चांगल्या घरातले असतील, चांगल्या चारित्र्याचे असतील, कुठल्याही पद्धतीचे आरोप किंवा गुन्हे अशा पद्धतीचे नसलेले अत्यंत चांगल्या पद्धतीचे उमेदवार देण्याचा प्रयत्न आम्ही संगमनेर सेवा समितीच्या वतीने केलेला आहे आणि त्यांचा परिचय करून देताना मला विशेष आनंद होतोय. ज्या उमेदवार पहिल्या दिलेल्या आहेत त्या सौ सीमाताई महेश खटाटे या
उमेदवार आहेत आणि त्यांचं त्या गृहिणी म्हणून जरी काम करत असल्या महिलांसाठी विशेष करून गोविंदनगर परिसरामध्ये त्यांनी कायम कार्यरत राहिलेले आहेत. आणि आमचे क्रिकेटपासूनचा सहकारी असलेले सचिन जाधव असेल आणि त्याची पूर्ण सर्व टीम असेल, सचिनची त्या बहीण आहेत आणि कायमच सामाजिक क्षेत्रामध्ये अग्रेसर असलेल्या हे परिवार आहे. त्यांच्या आई देखील अतिशय सामाजिक क्षेत्रात अग्रेसर होत्या, त्या शिक्षिका होत्या, रिटायर झालेल्या शिक्षिका आहेत. त्यानंतर प्रभाग क्रमांक 1 मधूनच आमचे ज्येष्ठ उमेदवार दिलीप काका पुंड आहेत. दिलीप पुंड साहेबांची ओळख करून देण्याची काही संगमनेरकरांना आवश्यकता नाही. 2 वेळा नगराध्यक्ष म्हणून, अनेक वेळा नगरसेवक म्हणून त्यांनी या शहरामध्ये काम केलेलं आहे. आणि मला आपल्याला सांगितलं पाहिजे की ज्या गणेशनगर जनतानगर परिसरामध्ये आपण आज बसलेलो आहे, या गणेशनगर परिसरामध्ये अत्यंत चांगल्या पद्धतीने घर टू घर संपर्क असलेले आणि विशेष करून म्हणजे मला छोटं उदाहरण सांगायचं आहे की भाजी मंडई गणेशनगरची जी झाली ती त्यांच्या संकल्पनेतून झाली. अनेक ठिकाणी भाजी मंडई आपण करतो पण त्या यशस्वी होत नाही. ती यशस्वी करायची असेल तर थोडीशी लोकांना शिस्त असावी लागते. ती स्वयंशिस्त गणेशनगरच्या परिसरामध्ये लोकांना त्यांनी करून दिली. म्हणजे इतक्या चांगल्या पद्धतीने त्यांनी तिथं त्या परिसरामध्ये त्या वॉर्डामध्ये शिस्त ठेवलेली आहे की आज लोकांना त्या भाजी मंडईच्या वतीने भाजी मंडईमध्ये फार मोठा त्यांना तिथं फायदा होतो आणि लोकांना रस्त्यावर कोणालाही ते बसू देत नाही, कोणाचे अनधिकृत तिथे कामं होऊ देत नाही. अशा पद्धतीचा एक चांगला वॉर्ड त्यांनी खऱ्या अर्थाने बांधलेला आहे आणि म्हणूनच ते लोकांच्या पाठीशी कायम उभे असतात. प्रभाग क्रमांक 2 मध्ये जे उमेदवार आहेत ते 3, 4, 2 मधून उमेदवार आहेत भारत बोराडे. तर भारत बोराडे जे आहेत ते व्यावसायिक आहेत. अमोल कुशनच्या माध्यमातून त्यांनी व्यवसायामध्ये एक चांगलं काम केलेलं आहे. एक प्रतिष्ठित आणि असताना देखील सामान्य माणसामध्ये मिसळणारा हा परिवार आहे. सगळ्या लोकांबरोबर मालदाड रोड परिसर असेल, कुंथुनाथ सोसायटीपासून ते मालदाड रोडपर्यंत सगळ्या एरियामध्ये, सगळ्या विभागामध्ये त्यांचा अतिशय चांगला जनसंपर्क आहे. प्रभाग क्रमांक 2 ब मधून सौ अर्चना सुभाष दिघे या उमेदवार आहेत. मला तर खरं म्हणजे हे आमचे स्टार प्रचारक उमेदवार आहे असं म्हणलं तर चुकीचं ठरणार नाही. ते सुभाष दिघे आणि अर्चना दिघे हे एक असं उदाहरण या संगमनेर सेवा समितीच्या माध्यमातून आम्ही देतोय की सह्याद्री कॉलेज शेजारच्या रामनगर जे वसाहत आहे, रामनगर गांधीनगर, त्याच्यामध्ये राहणारं हे दाम्पत्य आहे आणि इतके वर्ष त्याचं सुभाषचं प्लंबिंगचा काम आहे, परंतु तो सामाजिक क्षेत्रात कायम अग्रेसर असतो. जे सिद्धिविनायक मंदिर आपलं ऑरेंज कॉर्नरला आहे तिथे आता त्यांना रूममध्ये त्यांची व्यवस्था त्या मंदिराच्या लोकांनी केली होती. ते मंदिरची देखभाल करण्याचं काम देखील हा परिवार करतो आणि अतिशय सामान्य म्हणजे सामान्य परिवारातून येऊन देखील आम्ही फक्त त्यांच्या जनसंपर्काच्या आणि त्यांचे जे सामाजिक कामाची त्यांना जी आवड आहे त्याच्या भरोशावर खऱ्या अर्थाने त्यांना या ठिकाणी संधी दिलेली आहे. प्रभाग क्रमांक 3 मधून सौरभ विवेक कासार हे उमेदवार आहेत. तरुण तडफदार युवक आहेत, व्यावसायिक आहेत, व्यवसायाच्या बरोबर सामाजिक कामाची आवड आहेत आणि अत्यंत मोठा असा मित्र परिवार सौरभचा संपूर्ण शहरात आहे. शहरातल्या प्रत्येक भागामध्ये त्याचे मित्र आहेत आणि नवीन व्यावसायिक मुलांना व्यवसायामध्ये कसं आणता येईल, त्यांच्यात रोजगार निर्मिती कशी करता येईल अशा पद्धतीचा त्याचा प्रयत्न असतो. दरवर्षी 4-5 तरी नवीन मुलांना नवीन व्यवसाय काढून देणं, त्यांना व्यवसायात आणणं आणि त्याच्या माध्यमातून 50-100 लोकांच्या रोजगाराची संधी दरवर्षी उपलब्ध करून देणं असा त्याचा कायम संकल्प असतो. म्हणजे स्वतः फक्त पैसे कमवायचे आणि स्वतःचा व्यवसाय करायचा इतक्या पुरतं मर्यादित न राहता अजून लोकांना कसं व्यवसायात आणता येईल आणि रोजगार निर्मिती कशी करता येईल असं काम सौरभच्या वतीने चाललेलं असतं. सौ शोभाताई बाळासाहेब पवार या देखील एक अनुभवी नगरसेविका आहेत. त्यांनीही नगरपालिकेमध्ये अनेक वर्ष काम केले. त्यांचे पती बाळासाहेब पवार सर हे देखील 1991 मध्ये डॉक्टर सुधीर तांबेंच्या बरोबर नगरसेवक म्हणून काम करत होते. आणि एवढं अनुभव असताना देखील बाळासाहेब पवार सरांचा इतका दांडगा जनसंपर्क आहे की प्रत्येक घराघरामध्ये मालदाड रोड परिसर असेल, ज्या ज्या वॉर्डात ते काम करतात, मग अगदी पंचायत समितीच्या इकडचा गुंजाळमळा असेल, पवारमळा असेल, प्रत्येक ठिकाणी त्यांचा प्रचंड असा जनसंपर्क आहे. प्रभाग क्रमांक 4 मधून सौ प्राची अमोल कवडे या उमेदवार आहेत. प्राची ज्या आहेत त्या उच्च शिक्षित आहेत. कोरोनाच्या काळामध्ये त्यांनी खूप मोठ्या प्रमाणावर रुग्णसेवा ही शिवाजीनगर परिसरामध्ये केली होती. शिवाजीनगरमध्ये त्यांचं वास्तव्य असतं. त्यांचे पती जे आहेत अमोल कवडे हे शिवसेनेचे पदाधिकारी आहेत आणि मराठा समाजाच्या प्रत्येक आंदोलनामध्ये आणि कामामध्ये देखील त्यांचा सहभाग होता आणि अत्यंत चांगल्या पद्धतीने त्यांनी सगळ्या लोकांना बरोबर घेऊन चालण्याचं काम खऱ्या अर्थाने केलेलं आहे. क्रिकेटच्या माध्यमातून त्यांनी अमोलचं देखील फार मोठं एक नेटवर्क जे आहे ते संगमनेर शहरामध्ये आहे. अनेक क्रिकेटच्या मुलांना सहकार्य करण्याचं काम अमोल करतात. त्याचबरोबर प्रभाग क्रमांक 4 ब मध्ये खरं तर किशोर भाऊ हिरालाल पवार हे उमेदवार आहेत. किशोर भाऊंची पण संगमनेर शहराला ओळख करून देण्याची काही आवश्यकता नाही. प्रत्येक माणसाच्या सुखदुःखामध्ये किशोर भाऊ हे हजर असतात आणि हे बघत नाही की माझ्या वॉर्डातला हे का कुठला माणूस आहे, कुठलाही माणूस असो, किशोर भाऊ हे त्याच्या सुखदुःखात असणार. दवाखाना असो किंवा त्याचं म्हणजे अगदी अंत्यविधी करण्यापर्यंत कोरोनाच्या काळात तर ह्या लोकांनी मग ते सगळे जे सिनियर लोक आहेत यांनी इतकं काम केलं की लोक आज त्याची जाणीव खऱ्या अर्थाने ठेवतायत. रंगार गल्ली सोमेश्वर मित्रमंडळाचे ते अध्यक्ष आहेत, जो मानाचा गणपती आपला. प्रभाग क्रमांक 5 मधून डॉक्टर अनुराधा निलेश सातपुते आहेत. डॉक्टर अनुराधा निलेश सातपुते म्हणजे याच जनतानगर परिसरामध्ये त्या कार्यरत आहे, सामाजिक क्षेत्रात कार्यरत आहे. त्यांचे पती डॉक्टर निलेश सातपुते आणि हे दोघंही डॉक्टर अनुराधा हे अत्यंत चांगली रुग्णसेवा करतात. डॉक्टर शिवाजीराव सातपुते यांचा एक वारसा समाजसेवेचा ते पुढे चालवतात. ते देखील या ठिकाणी नगरसेवक म्हणून त्यांनी पूर्वी काम केलेलं आहे आणि अत्यंत चांगल्या पद्धतीने उच्च शिक्षित असलेल्या डॉक्टर अनुराधा निलेश सातपुते आहेत. जी डॉक्टरांची जी संघटना आहे निमा, त्याच्यामध्ये पण त्या गेल्या 22 वर्षांपासून कार्यरत आहेत. त्यानंतर प्रभाग क्रमांक 5 या ठिकाणी राहिलेला आहे. प्रभाग क्रमांक 6 मधून सौ वनिता संजय गाडे या उमेदवार आहेत. आमचे मित्र आणि संजय उर्फ पिंटू भाऊ गाडे हे अतिशय सक्रियपणे इंदिरानगर परिसरामध्ये गेल्या अनेक वर्ष काम करतायत. मागच्या वेळेसही त्या निवडणूक लढल्या होत्या, थोड्या मताने त्यांचा पराभव झाला होता, परंतु पराभवाने खचून न जाता त्यांनी 5 वर्ष कायम जनतेमध्ये ते राहिले. पिंटू भाऊ पण राहिले आणि वहिनी पण, आमच्या वनिता वहिनी पण राहिल्या आणि अत्यंत म्हणजे म्हसोबाचं मंदिर असेल इंदिरानगरमधलं, मावलाईचं मंदिर असेल, कोणतंही धार्मिक सामाजिक काम असेल, प्रत्येक क्षेत्रात हे दोघं पुढे राहिले. खरं तर संजय मंडलिक हेच निवडणूक लढण्यास इच्छुक होते, परंतु आपल्याला माहिती आहे की निवडणुकीच्या समीकरणांमध्ये अनेक वेळा आपल्याला काही गोष्टी कॉम्प्रोमाइज करावं लागतात, म्हणून त्यांच्याऐवजी त्यांनी त्यांच्या पत्नी, ज्या महिलांमध्ये ज्यांचं फार मोठं काम आहे, अशा वनिता गाडे या उमेदवार आहेत. प्रभाग क्रमांक 6 मधूनच गजेंद्र बाजाबा अभंग हे देखील अत्यंत अनुभवी नगरसेवक म्हणून त्यांनी संगमनेर शहरात काम केलं. गजन नानाचं कामाचं वैशिष्ट्य म्हणजे घराघरामध्ये गजन नानाचा संपर्क आहे. प्रत्येक घरातलं, मग ते रेशन कार्ड काढायचं काम असो, म्हणजे गजन नाना आमच्याकडे आजपर्यंत आलाय ते कायम सामान्य गोरगरीब माणसाचे कामं घेऊनच आलेलं आहे. कधी स्वतःचं काम कधी घेऊन आला नाही. संजय गांधी निराधार समितीचे अध्यक्ष म्हणून त्यांनी खरं तर या तालुक्यामध्ये जे काम केलं ते आजपर्यंत, म्हणजे सुरेश थोरात आणि गजन अभंग या दोघांनी जे संजय गांधी निराधारचं काम केलं ते आजपर्यंत कोणी करू शकलेलं नाही, हे देखील मला या ठिकाणी विनम्रपणे सांगायचं आहे. त्यानंतर प्रभाग क्रमांक 7 मधून सौ मालती धनंजय डाके वहिनी या ठिकाणी उभे आहेत. त्यांनी पूर्वी नगरसेविका म्हणून काम केलेलं आहे. धनुभाऊ डाके असतील किंवा मालती वहिनी असतील, मालती वहिनींचं वैशिष्ट्य त्यांचा स्वभाव आहे, त्यांच्या अतिशय मितभाषी आणि सगळ्यांबरोबर एकदम चांगल्या मिळून मिसळून राहायचं त्यांचा जो स्वभाव आहे, त्याच्यामुळं त्यांनी एक डाके परिवाराचा जो वारसा आहे समाज क्षेत्राचा तो त्या अत्यंत समर्थपणे पुढे चालवत आहेत. प्रभाग क्रमांक 7 ब मधून नितीन बाजीराव अभंग या ठिकाणी उमेदवार आहे. ते पूर्वी उपनगराध्यक्ष राहिलेले आहेत, नगरसेवक राहिलेले आहेत, अनेक विभागांचे ते सभापती म्हणून काम केलेलं आहे. महात्मा फुले ग्राहक भांडारचे देखील संचालक म्हणून ते काम करतायत. गोडाजी अभंग पतसंस्थेतही होते. नितीनचं एक वैशिष्ट्य असं आहे की नगरपालिकेच्या प्रशासनाचा जो अभ्यास आहे नितीनचा, तो वाखवण्याजोगा अभ्यास आहे. त्यांचे वडील बाजीराव अभंग देखील नगरपालिकेत त्यांनी अनेक वर्ष सेवा दिलेली आहे आणि म्हणून ते लहानपणापासून नगरपालिका हा विषय त्यांचा अत्यंत अभ्यासाचा विषय आहे आणि त्याच्यातूनच त्यांची प्रशासन करत असताना खूप मोठी मदत या ठिकाणी होत असते. प्रभाग क्रमांक 8 मधून सौ दीपाली जीवन पंचारिया या उमेदवार आहेत. दीपाली ताई ह्या तशा मूळच्या कोकणे परिवारातल्या आहेत, परंतु जीवन पंचारिया यांच्या सुविज्ञ पत्नी आहेत आणि जीवन पंचारिया आणि दीपाली ताई या दोघांचं वैशिष्ट्य म्हणजे ते कायम समाजातल्या प्रत्येक छोट्या मोठ्या सामाजिक धार्मिक कार्यक्रमामध्ये ते सक्रिय असतात. त्याच्यातून जीवन तर सेवादलाच्या माध्यमातून अत्यंत सक्रियपणे काम करतात. गावातल्या पर एवढं वर्ष काम करताना देखील जीवन पांचारे यांनी कधीही कोणत्याही पदाची अपेक्षा ठेवली नाही, कोणत्याही पद्धतीने कधी मोठेपणाची अपेक्षा ठेवली नाही. जे मिळेल ती जबाबदारी पार पाडण्याचं एकनिष्ठ कार्यकर्ता म्हणून त्यांनी आजपर्यंत काम केलं आणि म्हणून खरं तर त्यांना ही संधी मिळाली. प्रभाग क्रमांक 8 मधून ब मधून श्री गणेश रंगनाथ गुंजाळ हे या ठिकाणी उमेदवार म्हणून उभे आहेत. नवीन नगर रोड अभिनव प्रतिष्ठान मित्रमंडळाचे अध्यक्ष, जिल्हा बॉडी बिल्डिंगचे अध्यक्ष, युवक काँग्रेसचे माजी शहर अध्यक्ष म्हणून त्यांनी काम केले. त्यांच्या आई मागच्या वेळेस नगरसेविका म्हणून होत्या. मॅडम जे आहेत त्यांचा प्रचंड मोठा जनसंपर्क हा विद्यानगर, अभिनव नगर आणि त्या सगळ्या परिसरामध्ये आहे. गणेशचा मित्रपरिवार जो आहे तो फक्त संगमनेर शहरातच नाही तर तालुक्यात आणि जिल्ह्यात देखील अतिशय मोठा मित्रपरिवार आहे. मोठ्या पद्धतीचा जनसंपर्क हा गणेशचा आहे. विशेष करून जो सुशिक्षित वर्ग ज्या एरियामध्ये राहतो त्या एरियाचं प्रतिनिधित्व गणेश करतात आणि त्या एरियामधल्या मग ते डॉक्टर असो, इंजिनियर असो, कोणत्याही समाजाचे असो, तिथं गणेश गुंजाळ यांच्या परिसरात जवळजवळ सगळ्या समाजाचे लोक राहतात आणि प्रत्येक समाजाच्या माणसाबरोबर अत्यंत घरगुती संबंध त्यांनी तयार केलेले आहेत. प्रभाग क्रमांक 9 मधून अमजद खान उमर खान पठाण हे उभे आहेत. ट्रान्सपोर्ट व्यवसायामध्ये सक्रिय आहे. त्यांना 5680 नावाने खरं तर ओळखलं जातं. तर त्यांना मी विचारलं का तुम्हाला हे नाव कसं पडलं 5680, तर त्यांचे बरेच अमजद असल्यामुळे मग कोणता अमजद लक्षात ठेवायचा म्हणून त्यांच्या गाडीचा नंबर जो 5680 होता त्या नावानी त्यांची ओळख तयार झाली. आणि अमजद भाई ट्रान्सपोर्टच्या व्यवसायात अतिशय एकनिष्ठपणे त्यांचं पूर्ण जिल्ह्यात नाव आहे हे मला माहीत नव्हतं. खरं तर उमेदवारी ज्यावेळेस ते मागायला आले, अत्यंत साधा माणूस आहे. मी म्हणलं एवढा साधा माणूस हा खरंच कसा चालेल बुवा, तर अतिशय मितभाषी. पण जेव्हा लोकांमधून मोठा रेटा त्यांच्या नावाचा यायला लागला तेव्हा लक्षात आलं आणि जिल्ह्यातून आणि अक्षरशः वेगवेगळ्या भागामधून फोन यायला लागले की नाही त्यांचे व्यवहार चांगले, त्यांचं सगळ्यांशी वागणं बोलणं चांगलं आहे आणि म्हणून लोकांमध्ये त्यांना मोठी पसंती आहे. या ठिकाणी प्रभाग क्रमांक 9 मधून विजयाताई जयराम गुंजाळ या देखील उमेदवार आहेत. विजयाताई ह्या अनेक वर्ष सक्रिय आहेत आणि गुंजाळ परिवार जो आहे तो आपल्याला माहिती आहे की संगमनेर शहराच्या याच्यामध्ये त्यांचं फार मोठं काम आहे. त्यांच्याच गुंजाळ मळ्यामध्ये आपण ट्रक टर्मिनस, महाराष्ट्रातलं एकमेव नगरपालिका क्षेत्रातलं जे ट्रक टर्मिनस आहे, 7.5 कोटी रुपये खर्च करून आपण त्यात तयार केले, जे अंतिम टप्प्यात आता आलेलं आहे. ते झाल्यानंतर खरं तर ट्रक पार्किंग आणि या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या सगळ्या होणार नाही. रस्त्यांवर, पेट्रोल पंपावर ज्या ट्रक लागतात किंवा अनेक लोकांना गाड्यांना पार्किंगला जागा नसते, हे सगळे लोक तिथं पार्किंग करू शकतात. असं तिथं हॉटेल असतील, व्यवसाय असतील, असं चांगलं प्रोजेक्ट आपण केंद्र शासनाच्या मदतीने 7.5 कोटी रुपयाचा तो केलाय, जो अंतिम टप्प्यात आहे. त्याला त्या प्रोजेक्टला जागा देखील गुंजाळ परिवाराचीच होती, त्याच्यावर रिझर्वेशन होतं आणि ती जागा देखील त्यांनी दिली. त्यांचे चिरंजीव अमित गुंजाळ हे देखील अत्यंत सक्रियपणे युवक कार्यकर्ता आहे.
त्यानंतर प्रभाग क्रमांक 10 मधून शकीला इलियास बेग या उमेदवार आहे. बेगताई ज्या आहेत त्या अत्यंत, मी वैशिष्ट्य सांगतो त्यांचं की प्रत्येक घराघरामध्ये त्यांचे आणि त्यांच्या मुलांचे इतके संबंध आहेत की छोट्या छोट्या माणसांचे जे छोटे कामं असतात, मी अनेक वेळा पाहिलं की सामान्य माणसाचं नगरसेवकाकडून ज्या अपेक्षा आहेत त्या खूप छोट्या छोट्या अपेक्षांपासून ते काम असतं. मग अगदी रेशन कार्ड असेल, दवाखाना असेल, दाखल्याचं काम असेल, अमुक असेल, या सगळ्या कामांच्या बाबतीमध्ये बेग परिवार जो असतो तो अतिशय अग्रेसर असतो. प्रभाग क्रमांक 10 मधून नूर मोहम्मद पीर मोहम्मद शेख हे उमेदवार आहेत. त्यांची ओळख करून देण्याची खरं तर आवश्यकता नाही. अतिशय ॲक्टिव्ह असे नगरसेवक हे मोहम्मद भाई आहेत आणि सगळ्या समाजाला, म्हणजे पूर्वी पण मोहम्मद भाईंच्या प्रभागात सगळ्या समाजाचे लोक होते, आताही सगळ्या समाजाचे लोक आहेत, पण काम करत असताना प्रत्येक समाजामध्ये काम करणं आणि त्यांच्यामध्ये लोकप्रिय होणं मला असं वाटतं की एक मोठं काम आहे आणि ते नूर मोहम्मद यांनी केलेलं आहे. प्रभाग क्रमांक 11 मधून सरोजना संजय पगडाल या उमेदवार आहेत. अतिशय उच्च शिक्षित आणि पॅथॉलॉजिकल लॅब चालवणाऱ्या त्या उमेदवार आहेत. पॅथॉलॉजिकल लॅब चालवताना मी अनेक वेळा जेव्हा सर्वे आम्ही केला की यांना उमेदवारी द्यायच्या होत्या, तर अनेक लोक सांगायचे की पॅथॉलॉजिकल लॅबमध्ये रक्त लघवी तपासायला लोक जातात, की अनेक वेळा तर जे आहे त्या सरोजनाताई या त्याचे पैसे घेणार नाही. कोणी गरीब माणूस आला, सामान्य माणूस आला, त्याच्याकडे पैसे नसले तरी त्याचं रक्त तपासून दे आणि एकदम चांगल्या पद्धतीने चिकाटीने व्यवसाय करतात. त्या इथं संजय पगडाल यांच्या पत्नी आहेत, परंतु त्या मुंबईवरून आलेल्या आहेत आणि त्याच्यामुळे उच्च शिक्षित पण आहेत आणि अतिशय त्यांचं वक्तृत्व पण चांगलं आहे, बोलायला पण अत्यंत चांगल्या पद्धतीने त्या काम करतात.
धन्वंतरी multi speciality hospital. उपलब्ध सुविधा: मेडिसिन विभाग, 15 बेड्सचे सुसज्ज ICU, ECG, 2D echo, PFT, अस्थिरोग विभाग, ॲक्सिडेंट, कृत्रिम सांधेरोपण, दुर्बिणीद्वारे शस्त्रक्रिया, मणके विकार आणि शस्त्रक्रिया, सुपर स्पेशालिटी विभाग, plastic surgery, cancer surgery, neuro surgery, paediatric surgery, surgery विभाग, दुर्बिणीद्वारे तपासणी आणि शस्त्रक्रिया. Dhanvantari multi speciality hospital, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर. फोन नंबर 02425 227574 तसेच 227575. Mobile number 7499176864.